करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, या जीवनामध्ये मध्ये प्रत्येक व्यक्तीला टेन्शन हे असतंच, कारण टेन्शन तर सगळ्यांनाच असतं, पण त्यातून मार्ग शोधायला हवा. आपण जीवन जगत असताना आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची टेन्शन येत असतात, मग ती दूर कशी करता येईल? समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या महालामध्ये गुलामगिरी करून दुःखात जगण्यापेक्षा स्वतःच्या झोपडीमध्ये स्वाभिमानाने सुखामध्ये जीवन जगलेलं हे कधीही चांगलं असतं. आपण दुसऱ्यांचं वैभव पाहत असतो, दुसऱ्यांचं घर पाहत असतो, परंतु ज्याप्रमाणे दुसऱ्यांचं घर आहे त्या घरापेक्षा आपलं घर आणि आपल्या घरामध्ये असणारा आनंद आपण स्वतः अनुभवला पाहिजे. आपल्याकडे असणारी वस्तू जी कुठलीही असो त्यामध्ये आपल्याला कधीही समाधान मिळत नाही, परंतु दुसऱ्यांकडे ती वस्तू जर असेल ना तर आपल्याला असं वाटतं की ती सुद्धा माझ्याकडे हवी. भले त्यांच्याकडे खूप जास्त पैसा असू दे, परंतु पैसा असून नुसता जीवनामध्ये उपयोग नाही आहे. कारण प्रत्यक्ष पाहायला गेलो आपण विचार करतो, टेन्शन घेऊन जर आयुष्य जगलं तर काय जीवनात कमावलं? काहीही नाही. मग सुखामध्ये दोन घास आपल्या पोटामध्ये जातात, मग तेवढं आपल्याला मिळालेलं समाधान आपल्याला टिकवता आलं पाहिजे. दुसऱ्यांच्या दारासमोर जर फोर व्हीलर असेल तर आपल्या पोटात का म्हणून दुखावं? त्यांच्याकडे आहे, त्यांना मिळालेली आहे, मग त्याचप्रमाणे आपल्यामध्ये सुद्धा पुण्याई आणि शिल्लक कमवता आली पाहिजे.
आपण आपला सर्व पैसा व्यसनामध्ये घालवत आहोत. जर आपण हिशोब जर काढला तर प्रत्येक दिवसाला आपण बघा त्या व्यसनासाठी पैसे घालवत असतो. काही लोकांना बघा प्रत्यक्षात लोभापायी जुगाराचा वेड लागलेला असतो. मग पैसे राहतील तरी कुठे? दुसऱ्यांच्या आयुष्यात जर आपण पाहायला गेलो त्यांच्याकडे पैसेसुद्धा असतात. मग आपण विचार करतो, अरे हा तर माझ्यासोबतच कंपनीत कामाला आहे, ऑफिसमध्ये जॉबला आहे, मग याच्याकडचे पैसे कसे टिकतात, याच्याकडे सर्व वस्तू कसे पाहायला मिळतात, मग माझ्याच घरी का नाही? कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आपण लोभापायी प्रत्यक्षात सर्व पैसे जुगारामध्ये घालवले, सर्व पैसे आपण त्या व्यसनामध्ये घालवले. हे जे व्यसन लागलेलं आहे आणि त्या व्यसनामध्ये संपूर्णतः आयुष्य बर्बाद होत चाललेलं आहे. मग हे आपल्याला केव्हा कळणार? जरी तो आपल्यासोबत कंपनीमध्ये असेल किंवा ऑफिसमध्ये असेल, मग तो नवनवीन वस्तू बघा प्रत्येक सणाला किंवा प्रत्येक महिन्याला विकत घेतो. मग आपल्याला वाटतं की त्याला जेवढा पगार आहे मग मलासुद्धा तेवढाच आहे, मग माझ्या घरामध्ये अशा वस्तू का नाही? मग आपण घेऊन जीवन जगत असतो. नुसतं टेन्शन घेऊन जीवन जगणं याला महत्त्व नाही आहे, त्यावर तोडगा काढणं महत्त्वाचं आहे. कारण बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, जर आपण विचार केला तर आपण स्वतःहून तो मार्ग अवलंबला पाहिजे, बरोबर की नाही? का म्हणून आपण दुसऱ्यांची गुलामगिरी करावी? डोळे वेडे आणि मन मूर्ख असतं आणि या सगळ्या पाहण्यामध्ये आपलं आयुष्य निघून जातं. आपल्याला जे डोळे प्राप्त झालेले आहेत ते इतरत्र पाहत असतात. डोळ्यांना दिसणाऱ्या वस्तू आपल्याला आकर्षित दिसत असतात आणि मग मनाला चटके लागतात की ही वस्तू आपल्याला हवी. तेव्हा समजून जायचं, जीवन जगत असताना अंथरूण पाहून पाय पसरावं. ज्याप्रमाणे वेळ, विश्वास आणि मानसन्मान एकदा गेलं ना परत मिळवता येत नाही. कितीही कष्ट करा, कितीही मेहनत करा, परंतु एकदा आपलं नाव जर खराब झालं तर या दुनियेतून बघा प्रत्यक्षपणे आपण कितीही जरी काम चांगलं केलं तरी लोक पाहणारी वेगळ्या नजरेने पाहतील.
मग शेवटी पुन्हा टेन्शन. एवढं चांगलं काम करून एकदा चूक झाली, तीच चूक लोक काय करत असतात, कॅच करत असतात. म्हणून विचारांच्या मेळाव्यामध्ये विरोधकांची फुकट गर्दी हा केवळ प्रत्यक्षपणे धुरळा असतो. या जगामध्ये अशी एकही व्यक्ती नाही आहे की तिच्या वाटेला टेन्शन नाही आहे. अहो, प्रत्येक जन्माला आलेला लहान बाळ असेल तेव्हापासून तो टेन्शनमध्येच असतो, चिंतेमध्ये असतो. भूक लागली, त्याला काही मिळाले नाही, तो रडत असतो. हळूहळू मोठा झाल्यानंतर बघा, शेवटच्या क्षणापर्यंत तो टेन्शनमध्ये, चिंतेमध्येच असतो. कारण या विश्वामध्ये अशी एकही व्यक्ती कधीच चुकली नाही किंवा चुकत नाही किंवा चुकणारच नाही, अशी कुठलीही व्यक्ती नाही जिच्या हातून प्रत्यक्षपणे चुका घडलेल्या. प्रत्येक व्यक्तीच्या हातून चुका घडलेल्या आहेत. आपण फक्त समजून घ्यायचं आहे, बरोबर की नाही? आपण जर पाहायला गेलो तर लोकांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक पाहत असतो. फरक जर पाहायला गेलो तर त्या व्यक्तीकडे सर्वात जास्त वस्तू पाहायला मिळतात. मग आपण स्वतःची किंमत तुम्ही स्वतःच ओळखा, जेणेकरून आपण स्वतःची किंमत स्वतःच कमी करत असतो. ती जगाला किंमत ठरवायला लावू नका. लोक मग आपल्याला अजून किंमत कमी करून देतील. आपण आपला भाव स्वतःहून कमी करत असतो. आणि मग लोकांना जर आपण बघा एकदा ज्याप्रमाणे बघा संधी दिली ना, मग शेवटी आयुष्याचा ते पाळापाला केल्याशिवाय राहणार नाही. भाग दिलेला आहे तर समजून घेणं महत्त्वाचं आहे. मार्ग कसे काढायचे? अहो, मार्ग अनेक प्रकारचे आहेत, परंतु त्या मार्गावर आपण खंबीर राहिलो पाहिजे. तीच नाती जास्त काळ टिकत असतात जी एकमेकांवर रुसतात, रागावतात, पण साथ कधी सोडत नाही. आपण बघा, आपल्याला जर काही मिळाले नाही तर आपण इतरांवर राग काढत असतो, ओरडत असतो, परंतु साथ कधी सोडत नाही. त्याच्या वाटेला कधी बघा आपली पत्नी असेल, आपला भाऊ असेल, आपली बहीण असेल, आपली आई असेल, आपल्या वडील असतील, मनासारखं जर घडलं नाही तर आपण रागावतो, पण काही वाटेला संकट आलं तर जीवाला जीव पण देतो आणि तो संकट दूर केल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच काय, क्षुल्लक कारणावरून झालेली भांडणे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना टेन्शन घेऊन जीवन जगायचं नाही. जो व्यक्ती टेन्शन घेऊन जीवन जगतो त्याला काहीच मिळत नाही. कारण काही शब्द असे असतात, सहानुभूती ते पैशाने कधी विकत घेता येत नाही. म्हणून सुख मागून मिळत नाही, सुख शोधावं लागतं. परंतु सुख अशी गोष्ट आहे, दुसऱ्याला दिल्याशिवाय ते स्वतःला कधीच मिळत नाही. आपण दुसऱ्यांच्या वाटेला कशी दुःख येतील हे पाहत असतो, यांचा विचार करत असतो की त्यांच्या घरामध्ये कधी आजार नसतो, मग आपल्याच घरामध्ये आजार विचारतो ना, विचार करतो, अरे असं का होतं? आपण पण चांगल्या प्रकारे अन्न खात असतो, मग आपल्या घरामध्येच का आजारपण, त्यांच्या घरामध्ये का आजार नाही आहे? मग त्याच प्रकारे आपल्यामध्ये टेन्शन असतं की काय करावं. मग याचा आपण विचार केला ना, दुसऱ्यांना दुःख देण्यापेक्षा आहे ना, दुसऱ्यांना ज्यावेळी आपण सुख देऊ ना, त्यावेळी आपल्या वाटेला नक्काचा मार्ग प्रत्यक्ष पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्या वाईट काळामध्ये आपली किंमत कमी करण्याचा प्रयत्न अनेकदा केला जातो, पण संयम आपण राखला पाहिजे, तर आपलं अस्तित्व कुणीही आणि कधीही संपू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये चांगला काळ, वाईट काळ, चांगले दिवस, वाईट दिवस येत असतात. जेव्हा चांगले दिवस येतात तेव्हा लोकं दुरावतात, परंतु वाईट दिवस येतात तेव्हा लोकं जवळ येतात. परंतु कोणत्या दृष्टीने, तर आपली किंमत कशी करता येईल, आपली किंमत कशी कमी करता येईल याच दृष्टीने लोकं आपल्याला अनेकदा खेचायला पाहतात, परंतु आपण त्यावेळी संयम राखला पाहिजे, कारण आपलं अस्तित्व आहे ते कुणीही संपू शकत नाही. बरोबर ना? म्हणून भाग दिलेला आहे. एक वेळ उघडायला बघा, प्रत्यक्षपणे जर उशीर झाला, आपण दरवाजासमोर आहोत, दरवाजा उघडायला उशीर झाला तर लगेच टेन्शन घेऊ नका की काय झालं असेल याचा विचार करत बसू. काहीतरी कारणास्तव आपल्याला कडी उघडायला उशीर झाला असेल तर आपल्या मनामध्ये सतत चिंता, असं होऊ देऊ नका.
कडी उघडायला उशीर झाला तर आपण प्रत्येकावर राग काढत असतो. हा राग, तो क्रोध बाजूला ठेवला पाहिजे. शब्द कितीही काळजीपूर्वक वापरले तरी ऐकणारा आपल्या सोयीप्रमाणे त्याचा अर्थ लावत असतो. तुम्ही रागाने बोला, प्रेमाने बोला, आपुलकीने बोला, परंतु ते शब्द आपण बोललेलो आहोत ना, त्या शब्दांचा अर्थ प्रत्येक मनुष्य हा वेगळा काढत असतो. म्हणून चांगली माणसं आपल्या जीवनात येणं ही आपली भाग्यता आहे, परंतु त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं ही काळाची गरज आहे. नुसती माणसं असणं उपयोगाची नाही. तो जीवनामध्ये कोणाकडे टेन्शन नाही आहे. सर्व व्यक्तींकडे पाहायला जर गेलो प्रत्येकजण टेन्शनमध्ये जीवन जगत आहे. परंतु टेन्शनमध्ये जरी जीवन जगत असला तरी आपण टेन्शन घेऊन जीवन जगलं नाही पाहिजे. आलेले टेन्शन असो किंवा आलेली चिंता असो, प्रत्येक प्रश्नाला उत्तर असतं. तसं प्रत्येक टेन्शन असो किंवा प्रत्येक चिंता असो, प्रत्येकाला प्रश्न, प्रत्येकाला उत्तर हे नक्कीच मिळत असतो. कारण चिंता वाहतो विश्वाची. जय जय रघुवीर समर्थ.